नमस्कार मित्रांनो, <clears throat> आज आपण एक साळेगावमध्ये दिनांक 1/1/2026चा साळेगाव बैल बाजार बघत आहेत. ते जे व्यापारी आले ते आपल्याकडं येलगूर ना, कोणतं येलेगूर, येणेगूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
येणेगूर तालुका उमरगा,
<coughs> यांना आपण मंगळवारी एक जोड दिली होती हिरापूर बाजारामधून. आज ते साळेगावला आलेले तिथं खरेदीसाठी. <coughs> समोरील व्यापाऱ्यांनी दिलेले आहेत. काय उधार घेतलेत? उधार सगळे उधार का काय निम्म्या अर्धे? सगळेच उधारमध्ये न्यायला लागल्या. बर बर बर. <coughs> काय किती दिले? काय 91ला घेतलेत पुढं विकण्यासाठी आता त्या बाजाराला. तर पाहताय मित्रांनो, बैल जोड जुळलेले आहेत ना बैल. इथं खरेदी झालेली आहे साळेगाव बाजारामध्ये. आणि जर तुम्हाला त्या साईडला जर खरेदी करायची असेल, तुळजापूर किंवा औसा तालुका, धाराशिव तालुका, तुळजापूर तालुका, यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा खरेदीसाठी. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
97.
हां, मोठ्याने सांगा, मोठ्याने.
97.
हां.
66.
हां.
67.
हां.
10 12.
ठीक आहे. सोडा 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 सोडा. ह्याचे काय सांगितले हो व्यापारी?
त्याचं 30,000.
30,000. दाताला?
दाताला सहा दात.
सहा दात. हे जोडीचे इकडच्या कुणाचे?
हे बी घेतले.
त्यांनीच घेतले?
हां, ते दोन पलीकडे चांगले. त्याचे ते एक व्हिडिओ काढा. बाळू जरा त्या बायला
ते एक घेतलेत का? हे बी ह्यांनीच घेतलेत? किती दिले ते? हां, असं आहे का? <clears throat> तर ही एक जोड त्याच व्यापाऱ्याकडे जाणार आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल डायरेक्ट त्या व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा. आता तुमच्याकडे शिल्लक एवढा बैल राहिला आहे?
हां, एवढं एकच राहील.
बरं, नंबर सांगा तुमचा. हां.
65.
हां.
45.
हां.
12 16.
ठीक. अय, हे कुणाला दिलेत? बरे, हे कुणाला दिलेत? कसे कसे ऐकलेत ते?
95ला, पलीकडले दिले तर 75.
हे 95ला. दातावर कसे होते?
सहा सहा.
सहा सहा दात. आणि ते?
चार चार.
चार चार दात. ते 75ला दिलेत का? हे कसे दिलेत?
1,10,000.
1,10,000ला. कडदातावर आहेत का? हे खोंड 35ला दिले. ह्याचे किती रे? 35. आदत आहे का ह्याची? ह्याचे 65. हे कसं आहे? <coughs> दोन दात आहे.
बारखाली वासर. हो, काय सांगितले यांचे? कुणाचे? बाहेर गेलाय, बाहेर गेलेला आहे मालक. मालक नाही सध्या जागेवर. हे कुणावाले?
चौका ते दोस्तरवाला माणूस.
हो व्यापारी, याचे किती? किती याचे?
45.
45. दाताला?
6 दात.
6 दात. इकडचे?
चार चार जात आहेत ती.
चार चार दात आहेत.
हो.
त्यांचे काय सांगितले?
85.
85,000. पुढच्या जोडीचे ह्या?
त्या जोडीचे जुळले ती.
<clears throat> जुळलेले आहेत. किंमत काय सांगितली त्याची?
90.
90,000. कमी जास्त होईल ना?
होईन थोडेफार.
बरं, सांगा नंबर.
7822 01 1172.
कोणत्या कोणत्या गावाला व्यापार असतो मावशी? काय चालू आहे आमचं तुमचं काय आहे?
नेकनूरला, साळेगावला.
हां, नेकनूर साळेगावला असतात.
हो.
प्रॉपर गाव?
सातेफळ.
सातेफळ. हो, सातेफळचे आहेत ना? कमी जास्त होईल ना व्यवहारात?
होईन ना.
बर. पाहता मित्रांनो, साळेगाव बाजारामध्ये म्हैस विक्री झालेली आहे. 40,000 रुपयाला <clears throat> दिलेली आहे. गावरान गायले सुंदर आलती राव बाजारात मित्रांनो, हे बघा. पण आता काय विकली, 35,000 रुपयाला विकली. खाली गोर आहे तिच्या, गोरं बी पांढरं ठोट आहे गो गायवणीच. काल यायलेली असं नाही तर आज सकाळी येली असं. बैल कोणावाले? तुमच्यावाले आहेत काय? बैल कोणावाले? व्यापारी नाही जागेवर मित्रांनो, किमती विचारा यांच्या. 85,000. दातावर?
कडीला आले.
कडीला आलेत. बर, ते गावरान?
गावरानचे 75.
75. हे बी कडीला आलेत. कडीला आलेत.
हो.
बर, ह्याचे किती?
त्याचे 40.
40. या जोडीचे?
तीन तीन दात आहेत त्यांचे, सांगायला 75.
75. सांगा नंबर.
9527 174019.
ओके. काय यांचे?
यांचे 1.10.
1.10. दातावर?
दादा 4-4.
चार चार दात आहेत. बर, हे पुढचे?
यांची 1.20.
21 यांची. कडदातावर आहेत का? सहा सहा.
इकडे मापाला.
आणि ते पलीकडचं रे?
एवढे पण ही जोड लागत नाही.
चार दात आहे का?
हरकत नाही.
त्याचे किती?
लांब जाऊ.
ते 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 पलीकडचं.
पलीकड नाही आपलं.
नाही का? बरं बरं, सांग, नंबर सांग.
9158641397.
ओके.